चालू केला तो व्हिडिओ.
कशाला अशी बसून धागा लावायचं नाही. अशी बसून धागा लावायचं. काय म्हणतो?
फिरायचं वाटला.
फिरायला एवढा हे नाही. आता मंदिरात पण असंच झाड लावलंय, ते खालीच लावतात लोक. मग सर्व पाठीच असतात माझ्या. मग मंदिरात गेल्यावरती, गेल्या वर्षी पण इथेच पुजलेलं, तेच मग काय करणार?
हम्म.
कोणाला आणू करतो इकडे दाखव असा.
हम्म. ओके. हम्म. ह्या साईडला बस.
तू ये ना, ह्या हाताने जाऊ.
पूर्व कुठची पूर्व बाजू आहे.
वर तुझी ये, तू इकडे ये व्हिडिओ करणारा, तू वर ये.
उलट्या करून मस्त मी काढतो.
काय करतेस? कर पूजा. तू कर पहिले, मला दाखव. तूच कर. स्वीटी बघते का आमची? तिच्याकडे फोकस कर. नाही घातलं. पण हे आणायला पाहिजे, चाकी आणायला पाहिजे. विडा खाली ठेवतेस ना, नारळ.
वडाची पूजा का करतात सांगा.
काय करतात सांग जरा, चार गोष्टी शिकव.
वडाची पूजा का करतात? जेव्हा सत्यवान सावित्री जेव्हा सत्यवान झाडावर चढला होता तेव्हा त्याची पत्नी झाडावरून तो खाली पडला. ज्यावेळी वटपौर्णिमा होती त्या दिवशी सत्यवान लाकडं तोडायला गेला रानामध्ये आणि तो लाकडं तोडता तोडता झाडावरून खाली पडला. पडल्यानंतर ते सत्यवान सावित्री ती भा तिला <clears throat> नाश्ता घेऊन आली अरण्यामध्ये आणि तेव्हा मा बघते तर हा सत्यवान खाली झाडावरून पडलेला आहे. तेव्हा मग ती काय म्हणणार, तर त्याकडून यमराज आलेला होता. तर यमराजने त्याचा प्राण न्यायला आला होता. त्यामुळे तो तीन वर मागितला की बाबा माझा नवरा गेलेला परत दे. तर तो म्हणाला तसा देता येणार नाही. तर त्या आजी तो ऐकत नाही. त्यामुळे ती म्हणायला लागली की बाबा मला कुठच्या परिस्थितीत मला एक माझ्या मला तुला नवरा देता येणार नाही परत परत मी तू दुसऱ्या तीन वस्तू कुठच्या पण माग. तर ती काय म्हणायला लागली, मा <clears throat> Yamraj तू माझा गेलेला राज्य परत दे आणि माझ्या सासू सासऱ्याचे डोळे गेलेले आहेत ते मला परत मिळवून दे, त्यांना दिसायला पाहिजे. आणि तिसरा वर म्हणजे माझ्या मला मूल दे, माझ्या वंशाला दिवा दे, असा तिने वर मागून घेतला. तेव्हा सत्यवानांचा ना आपला यमराजाचा नाईलाज झाला. त्याला जेव्हा हिला नवरा मरण पावलेला आहे, ह्याला जर जीवदान दिला नाही तर हिला मूल कसं देणार? तेव्हा ते सत्यवान यमराजाने <clears throat> कुठच्या परिस्थितीत ते गेलेलं राज्य परत मिळवून दिला आणि ते सासू सासऱ्याचे स सावित्रीच्या सासू सासऱ्याचे गेलेले डोले परत त्यांना मिळवून दिला ना, ते त्यांना दिसायला लागला. आणि तिसऱ्यावर म्हणजे त्या तिला म तिच्या पोटी एक वंशाचा दिवा मागितला आणि त्यामुळं त्याला वाटलं वाटलं की त्याचा सत्यवान इथं मरण म मृत्युमुखामध्ये पडलेला आहे आणि हिला ह्याला आपण कसंही करणार. तर ते त्या नाईलाजाने तिला तो सत्यवानला जीवदान परत दिला. त्यामुळे आजची ही वटपौर्णिमा ते पूजली जाते. तेव्हा प्रत्येक महिलांनी ज्यावेळी मु धागा गुंडलतो आपण घडाला झाडा वडाला पाच फवाऱ्या फिरवतो, तेव्हा त्यांनी म्हणायचे आहे की आपल्या माझ्या नवऱ्याला दीर्घ आयुष्य दे, उदंड आयुष्य दे, चांगला अगदी सर्वांना सुखाने सांभाळ आणि त्यांच्या अगदी आयुष्य अगदी भरपूर दे, असं महिलांनी म्हणायचं आहे. म्हणून ही आजची वटपौर्णिमा केली जाते, पूजली जाते.
आले. पाऊस केवढा आहे वट पौर्णिमेला? पाऊस बघ केवढा पडतोय. गावची मामी वडाच्या पूजेला मुंबईला आली आहे.
ती आमची वडाची पूजा करते.
ए वा धागा गुंडताना मा ज्यावेळी धागा गुंडल त्यांनी वर मागायचं आहे, म्हणजे माझ्या माझ्या पतिदेवांना उदंड आयुष्य दे, दोघींनी पण म्हणायचं आहे.
मामा मामी भाच्या दोघी जणी. माझा पण आयुष्य दे. उठ.
हां, उठावरती आणि सांग पाच भाऱ्या फिरा, पाच भाऱ्या फिरा पाहिजेत.
एवढा घामा काय होणार आहे?
हां, माझ्या पतिदेवांना उदंड आयुष्य दे, समृद्धी स सुख समृद्धीने जसा आनंदी आनंदी दाखवला आहे तसा आनंदी आनंदी दाखवा असं म्हणा.
माझ्या पतिदेवांना उदंड आयुष्य दे.
आले बाबू
तुमडो.
फिरवा, ये इकडं.
चल ना तू आता पुढं.
हां,
आता मी कशी पुढे पुढं होणार? तू माझा दादा तुझं असं जायला तूच तोड बांधला.
तुम्ही उठून फिरा,
आले रे बाबू.
उठून फिरा, उठून फिरा.
माझी पोरं ओरडताय तिकडे. काय करू?
संगीता तू
पोरांना बाबा डबा देण्यासाठी एवढा उशीर झालाय. आता काय करू?
संगीता उठ, बोलू नको काय.
काय केलं मी बरोबर लावता लांब.
या पाच भाऱ्या फिरा पाहिजे.
तू ह्याला हे केला, गुंतला तो.
तू अजून
अगं सिंगलच घे,
नाही नाही, तू घे, दुसरा घे.
बोलायला नको
रीलच घ्यायची असते.
हो, रील आपली राहिली, शोधून भेटत नाही बाबा, काय करू आता?
नाही घे रील.
घ्यायला.
आता आणायला कुठं जाऊ?
खास करून गेलं असं थोडं आणि लांबच्या लांब.
तुझा फिरल काय?
हा रील नाही भेटणार.
फिरेल मग काय
तुझी फिरल काय?
फिरेल.
मी आता अशीच घेते.
हां, तांब्यात टाक.
पाणी टाक. आले.
वर मागा.
वर मागतो बाबा. मराठी बाई किती पण काय केला तरी पण तोच वर असं बोलू.
बोलायचं नाही काय?
मराठी बाई.
असं नको बोलू, पूजा करतेस ना. हा. तू आता कुठे
सांगा, पतिदेवांना उदंड आयुष्य दे,
सर्व सुंदर नायक देव.
सुखी सांभाळ, कामाधंद्यात दे दे, नोकरीत दे दे, भरभराटीचा सुख समृद्धी दे आणि आनंद जसा आनंद आनंद दाखव तसा कधी आनंद दाखवा. झाले पाच?
आले. खाली मग फुल पाया पडायला झालं.
पाया पडा.
आले रे बाबू. एवढी पूजा चांगली करायला कुठे भेटते? आपला दिवा पण राहिला अजून. आले आले. वानते आले. नाही वाटत मम्मी कुठे गेली याची.
झाला.
तुळशी आम्हाला बांध द्यायचा आहे.